कळंबी येथे पेट्रोल पंपावर भाविकांना चाकूचा धाक दाखवून दरोडेखोरांनी लुटलंय. दरोडेखोरांच्या हल्ल्यात एक महिला, एक पुरुष जखमी. दरोड्याचा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कळंबी गावाजवळील सह्याद्री पेट्रोल पंप येथे विश्रांतीसाठी थांबलेल्या भाविकांवर दरोडेखोरांनी अचानक हल्ला करून चाकूचा धाक दाखवून मारहाण करत चार तोळे सोने आणि पंधरा हजार रोख रक्कम लुटून पसार झाल्याची घटना घडली. दरोडेखोर लुटताना हा सर्व प्रकार पेट्रोल पंपावरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. चंद्रकांत बाईकडे आणि बाळजी पाटील, राहणार देंगळूर, जिल्हा नांदेड, हे दोघे आपल्या कुटुंबाच्या सोबत क्रुझर वाहनातून तुळजापूर पंढरपूर देवदर्शन करून कोल्हापूर दिशेने परत येत होते. कळंबी पेट्रोल पंपावर क्रुझर वाहन थांबवून थोडा वेळ विश्रांती करत असताना पेट्रोल पंपामागील बाजूने सात ते आठ दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील चार तोळे सोन्याचे दागिने आणि पंधरा हजार रोख रक्कम लुटून पसार झाले. यावेळी दरोडेखोरांच्या हल्ल्यात एक दोघेजण, एक महिला आणि पुरुषांवर चाकूने हल्ला झाल्याने दोघेजण दक जखमी झाले आहेत. लूट केल्यानंतर दरोडेखोर हे आलेल्या दिशेने पसार पळून जाण्यात यशस्वी झाले. भयभीत झालेल्या क्रुझर वाहनातून भाविकांनी सुरक्षित ठिकाणी जाऊन मिरज ग्रामीण पोलिसांना याची माहिती दिली. यावेळी पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौज फाटा घटनास्थळी दाखल झाला. मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रवीण गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथके तात्काळ रवाना करण्यात आली आहेत. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे दरोडेखोरांवर गुन्हा दाखल झालेला असून लवकरच दरोडेखोरांचा छडा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
नाव बालाजी पाटील, गाव खुतमापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. खुतमापूरहून आम्ही तुळजापूरला आलो. तुळजापूरहून पंढरपूर, नंतर कोल्हापूर चाललो होतो. एका पेट्रोल पंपावर थांबलो आम्ही थोडं झोपण्यासाठी. बारा वाजता आलो, एक वाजता चोरट्यांनी येऊन आमचे सगळंच काढून घेतले, मारहाण करून पळून गेले सर. आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
बरं.
हातात चाकू वगैरे होतं सर आणि आठ माणसं होती ते आणि लहान लेकरं चार होते. एक अ, माझ्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र, कानातले झुमके, माझ्या खिशातले पाच हजार रुपये आणि माझ्या साडूच्या खिशातली अ, दहा हजार रुपये आणि आमच्या साडूच्या बायकोचे एक नेकलेस.
नमस्कार, अ, मी Pranil Gilda, S D P O Miraj. काल मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, रात्री एक वाजेच्या सुमारास एक अ, तीनशे पंच्याण्णवची घटना घडलेली आहे. तशी एक फिर्याद आमच्याकडे तक्रारदार यांनी दिलेली आहे. अ, तक्रारदार हे अ, देवदर्शनाकरता पंढरपूर हैदराबादहून निघाले होते. पंढरपूर तुळजापूर असं देवदर्शन करून अ, कोल्हापूरकडे जात असताना त्यांनी अ, पंढरपूर ते रत्नागिरी जाणाऱ्या रोडवर महामार्गावर कळंबीच्या शेजारी असलेल्या एका पेट्रोल पंपाजवळ ते अ, उशीर झाल्याकारणाने मुक्कामाकरता थांबले. तेथे ते झोपलेले असताना अ, साधारण रात्री एक वाजेच्या आसपास त्यांना गाडीवर कोणीतरी वाजवत आहे असं लक्षात आलं आणि त्यांनी ज्यावेळेस पाहिलं तर बाहेर एक अ, साधारण सात ते आठ अ, इसम अ, हे हातामध्ये काही तीक्ष्ण हत्यार घेऊन तिथे होते. त्यांनी त्या तीक्ष्ण हत्याराचा धाक दाखवून अ, सदर तक्रारदार आणि त्यांचे कुटुंबीय, गाडीत असणारे क्रुझर ह्या गाडीमध्ये असणारे जे सर्व तिथले व्यक्ती होते त्यांच्याकडून साधारण चार तोळे अ, सोने आणि एक पंधरा हजार रुपये रोख रक्कम एवढं त्यांच्याकडून ज जबरीने घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने तक्रारदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार आम्ही I P I P C कलम तीनशे पंच्याण्णव अन्वये अ, गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याकरता विविध तपास पथक तयार करून आम्ही पुढील तपास करत आहोत.